नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी कौलाला रंग द्यायचं काम चालू आहे. हे बघा, भले मोठे कौल आहेत समोर. आपण कलर द्यायच्या अगोदर याला डॅमशीट प्रायमर केलेला आहे आणि त्याच्यानंतर आपण कलर देत आहोत. कौलाला भरपूर मटेरियल लागतं. कौलात जो शेड आहे टेराकॉटा, तो आपण अल्टिमामध्ये ठेवलेला आहे. हा पूर्ण अल्टिमा कलर आहे. अल्टिमा हा वेदरप्रूफ वॉटरप्रूफ कलर आहे. याची फिनिशिंगसुद्धा चांगली आहे. एकंदरीत हा कलरमधला टॉपचा कलर आहे. तर चला आपण वर जाऊन पाहूया. तर चला टेरेसमध्ये जाऊया आपण. इथं आपण पूर्ण वॉटरप्रूफिंग करणार आहोत. आणि आता चला पाहूया. तर हे बघा, या ठिकाणी कौलाला रंग दिलेला आहे आणि बाकीचं पलीकडून थोडा कलर द्यायचं काम चालू आहे. आपण सध्याला टेरेसवर आहोत. इथं देखील कौलं आहेत. याला एक हात आपण मारला आहे, परंतु याला काही कवरिंग आलेलं नाही. याच्यावर दुसरा हात आपल्याला मारावा लागेल आणि या ठिकाणी आपलं काम चालू आहे. मुन्ना शेठ, फिनिशिंग किती का?
हो.
एकदम व्यवस्थित.
एकदम व्यवस्थित.
काय अडचण?
काय नाही.
कसं काय ऊन ताण, काय वाटतंय?
चांगलं आहे.
हं?
चांगलं आहे ऊन.
चांगलं आहे का? उन्हात काही काम करताना अडचणी?
काय नाही.
हं?
काहीच नाही.
घाम नाही येत का?
मस्त येतात घाम.
मग?
पण घामाशिवाय काम नाही.
हां, तेवढं आहे.
मग.
तर आमचे कारागीर देखील हुशार झालेले आहेत. त्यांना देखील यूट्यूबवर व्हिडिओ टाकताना कसं बोलायचं त्याची अक्कल आलेली आहे. तर ठीक आहे सर, तुमचं काम चालू द्या व्यवस्थित. तर मित्रांनो, अशाच पद्धतीने आपल्याला हे कौलं पूर्ण सिंगल डबल करून घ्यायचं आहे. हे बघा, उन्हाचा पारा चढलेला आहे. खूप ऊन आहे मित्रांनो आणि ह्या उन्हामध्ये बाहेरचं काम करणं म्हणजे जोक नाही. तरी देखील आता काम आपल्याला कंप्लीट करून द्यायचं आहे. तर या कामाचा पूर्ण व्हिडिओ लवकरात लवकर आपल्याला आपल्या चॅनलवर बघायला मिळणार आहे. त्यामुळे चॅनलवर जर नवीन असेल तर प्लीज चॅनलला आमच्या सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला तरी त्यांना शेअर करा, लाईक करा आणि तुमच्या कमेंट देखील कळवा. धन्यवाद.